जगातला सगळ्यात आनंदी देश Bhutan, निसर्ग संपन्न देश Bhutan, स्वच्छ आणि सुंदर देश Bhutan, अशी भूतानची ओळख तुम्ही ऐकली असेल. हो, मी सुद्धा बऱ्याच वर्षापासून ऐकत आहे. भूतानमध्ये पाहण्याजोगी महत्त्वाची 14 ठिकाणं कोणती, त्यासाठी सर्वसाधारण किती खर्च येईल, तसेच भूतानची टूर किती दिवसांची करावी ते सुद्धा मी या व्हिडिओतून सांगणार आहे. मी Dhanraj Kharatmal. भूतानचा सीझन मार्च ते मे आणि सप्टेंबर ते नोव्हेंबरपर्यंत असतो. भूतानमध्ये भारतीय रुपये चालतात, त्यामुळे करन्सी बदलावी लागत नाही. Sustainable Development Free म्हणून एका रात्रीचे 1200 रुपये Bhutan सरकार आपल्याकडून घेतं, त्याला SDF असं म्हणतात. पर्यटनाच्या दृष्टीनं थिंपू आणि पारो ही दोन शहरे फिरण्यास सुंदर आहेत. या ठिकाणी भारताचे सिम कार्ड चालत नाही, पण हॉटेलमधल्या वायफायद्वारे रात्री व्हॉट्सअप कॉल आपण करू शकतो. भूतानमध्ये येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला सोबत गाईड घेणं कंपल्सरी आहे. त्याचा सर्वसाधारण खर्च प्रत्येक दिवसाला 2500 इतका येतो. भूतानमध्ये शिक्षण फुकट, आरोग्यसेवा फुकट आणि महत्त्वाचं म्हणजे भारताकडून घेऊन सुद्धा पेट्रोल आणि डिझेल 70 ते 73 रुपयात विकतात. इथली इंटरनेट सेवा खूप महाग आहे. युरोपातल्याप्रमाणे झेब्रा क्रॉसिंगवर तुम्ही उभे राहिला की गाडी थांबते. भूतानमध्ये राजेशाही आणि लोकशाही सुद्धा आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी रस्त्यावर एकही भिकारी दिसत नाही. सरकारी कार्यालयात कामासाठी जाताना भूतानचा राष्ट्रीय पोशाखच परिधान करावा लागतो. भूतानला जाण्यासाठी बागडोरा एअरपोर्टवर उतरावं लागतं. तिथून सुमारे 4 तासांचा प्रवास करून भूतानच्या बॉर्डरजवळच्या गावात म्हणजेच Jaigaon ला मुक्काम करावा लागतो. भूतानमध्ये पारो आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, पण त्याचे तिकिटाचे दर खूपच जास्त आहेत. Jaigaon ला येण्यासाठी रेल्वेसुद्धा उपलब्ध आहे, पण त्यासाठी दिल्ली गाठावी लागेल. महानंदा एक्सप्रेसने Hashimara Railway Station ला उतरून रिक्षानं Jaigaon ला जाता येतं. ही ट्रेन दिल्लीवरून रोज सुटते. Jaigaon हे भूतानच्या सीमेवरचं पश्चिम बंगालमधील सर्वात शेवटचं गाव. येथून सीमा ओलांडून भूतानमध्ये प्रवेश करता येतो. भूतानच्या सीमेत प्रवेश केल्यानंतर भारतीय पर्यटकाला तिथे ऑन अरायवल व्हिसा मिळतो. त्यासाठी खर्च येत नाही, परंतु Sustainable Development Free म्हणून हॉटेलमधील प्रत्येक रात्रीच्या वास्तव्याकरता 1200 रुपये द्यावे लागतात. म्हणजेच भूतानमध्ये तुम्ही 5 रात्री थांबणार असाल तर 6000 रुपये तुम्हाला द्यावे लागतील.
Bhutan सीमेवरच्या फोएनशोलिंग गावात प्रवेश करून आपल्याला विजा घ्यावा लागतो. त्या अगोदर 10 रुपये प्रवेश फी द्यावी लागते. पासपोर्ट किंवा वोटिंग ID दाखवून विजा घेता येतो. या प्रक्रियेसाठी सुमारे 2 तासाचा कालावधी लागतो. मग तुमचा गाईड पारंपरिक पद्धतीने तुमचं स्वागत करतो. त्यानंतर भूतानची राजधानी थिंपूला जायला सुमारे 5 ते 6 तास लागतात. थिंपू शहरापासून एका तासाच्या अंतरावरील हिमालयीन पर्वतरांगामध्ये बसलेली बुद्धाची मूर्ती आपण पाहू शकतो. या मूर्तीच्या खाली असलेल्या संग्रहालयात बुद्धाच्या 1 लाख मूर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण 1 तास आनंदात घालवू शकतो. त्यानंतर जवळच असलेल्या Thimpu इन्स्टिट्यूट ऑफ झोरिंग चेसुमो या ठिकाणी थिंपूतील हस्तकला, पेंटिंग वगैरे पाहू शकतो. याच्याच पाठीमागे असलेले फोक हेरिटेज म्युझियम आपल्याला पाहता येते. त्यानंतर रॉयल टाकिन प्रिझर्व येथे आपल्याला भूतानचा राष्ट्रीय प्राणी पाहता येतो. यासाठी 1 तास द्यावा लागतो. त्यानंतरचा पॉईंट आहे जुंगशी हँडमेड पेपर फॅक्टरी. या ठिकाणी कागद हाताने बनवताना आपण पाहू शकतो. अशा प्रकारे आपला तिसरा दिवस संपतो. एका मिलिटरी ऑपरेशनच्या दरम्यान 108 भूतानी सैनिकांनी आपले बलिदान दिले ते डोचुला पास या ठिकाणी. हे ठिकाण थिंपूपासून सुमारे 22 किलोमीटरवर असून तिथे जायला सुमारे पाऊण तास लागतो. तसेच फिरण्यासाठी 45 मिनिटे लागतात. डोचुला पासवरून पुढे 50 किलोमीटरवर असलेल्या पुनाखाला जाता येते. तेथून या ठिकाणी येण्यासाठी सुमारे 2 तासांचा अवधी लागतो. हा पुनाखा डिझॉंग म्हणजेच किल्ला आहे. 1955 पर्यंत पुनाखा ही भूटानची राजधानी होती. त्यानंतर तेथून असलेला सस्पेन्शन ब्रिज आपण पाहू शकतो. पोचू आणि मोचू या नदीवर बांधण्यात आलेला हा सस्पेन्शन ब्रिज सुमारे 180 मीटर लांब आहे. थिंपूवरून पारोला जाताना थोडे वर जाऊन 3.25 तासांचा प्रवास केल्यानंतर चेलेसा पास येथे आपल्याला जाता येते. इथले वातावरण क्षणाक्षणाला बदलत असते. हे ठिकाण म्हणजे भूतानमधील हायेस्ट मोटरेबल रोड होय. प्रचंड थंडी असते या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी येताना स्वेटर घालणं अत्यंत आवश्यक असतं. कधी कधी गारांचा पाऊस देखील पडतो. तेथून पारोला जाताना परत फिरून 1.5 तासानंतर पारो एअरपोर्ट व्ह्यू पॉइंटला आपण पोहोचतो. पारोमध्ये आल्यानंतर लोकल ड्रेस घालून पारोचू नदीकाठी फोटो सेशन करण्याची सोयसुद्धा उपलब्ध आहे. पारोमध्ये असणारे नॅशनल म्युझियम ऑफ Bhutan पाहता येईल. त्यात बौद्धकालीन वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच तेथून शेजारी असलेले नॅशनल हिस्ट्री म्युझियमसुद्धा आपण पाहू शकतो. पुढे येत एक पुरातन बौद्ध मंदिरसुद्धा पाहता येईल. या बौद्ध मंदिराचं नाव आहे जंगसा दुमसेंग लाखांग.
यानंतर संध्याकाळी आपण ड्रगेल डिझॉंग म्हणजेच भूतानमधला विक्टरी फोर्ट पाहू शकतो. सातव्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचा टायगर नेस्ट पॉईंट करता येईल. या ठिकाणी जायला सुमारे 3 तासांचा अवघड असा ट्रेक करायला लागतो. 8 दिवसांची Bhutan टूर करायची असेल तर प्रत्येक दिवसाला जास्तीत जास्त 10,000 इतका खर्च येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर भेटूया भूतानच्या पुढच्या व्हिडिओत.